नांदेड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 9 जानेवारी रोजी केलेल्या कारवाईमध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडनं 3,18,811 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि मोटरसायकल असा एकूण 4,39,022 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सुरू केलेल्या ऑपरेशन फ्लॅशआउट अंतर्गत नांदेड स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं 9 जानेवारी रोजी शिवाजीनगर ठाण्याच्या हद्दीमध्ये जबरी चोरी करणारा आरोपी सय्यद हनीफ सय्यद जाफर हा हिंगोली गेटजवळील गुरुद्वाराच्या मोकळ्या जागेमध्ये थांबलेला असून भाग्यनगर आणि विमानतळ हद्दीमध्ये घरफोडी करणारा आरोपी संजय पंडित नामनूर हा शंकरराव चव्हाण चौक या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली आणि माहितीवरनं नमूद आरोपींचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आली असता त्यांनी त्याच्या मित्रासोबत वरील गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. आरोपितांच्या ताब्यामधनं 3,18,811 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 50,211 रुपये किमतीचे चांदीचे दागिने आणि मोटरसायकल असा एकूण 4,39,022 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपीस पोलीस स्टेशन शिवाजीनगर आणि भाग्यनगर यांच्या ताब्यात पुढील कारवाईसाठी देण्यात आलाय. कारवाई पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक मिलिंद सोनकांबळे तसेच police head constable Bamane, Chandrakant Swami, Azharuddin, Ritesh Kulthe, Birajdar, Rathod, Gheware यांचा समावेश होता. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.